कल्याण ते नगर मार्गावरील शहाड रेल्वे उड्डाण पुलावर खड्डेच खड्डे पडले आहेत. या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्गक्रमण करावे लागत आहे. त्यामुळे पुलावर वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटारसायकल स्वारांचा अपघात होत आहे. खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने रिक्षाचे नुकसान होत आहे. कल्याण ते मुरबाड मार्ग पुढे माळशेज घाट मार्गे नगरकडे जातो. त्यामुळे हा मार्ग तसेच त्यावरील शहाड रेल्वे उड्डाण पूल हा महत्त्वाचा आहे. या पुलावर पावसाळ्यात खड्डे पडले आहेत, तर पुलावरील गर्डर देखील बाहेर आलेले आहेत. खड्डे आणि गर्डरचे झटके खात वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे सकाळ सायंकाळ वाहन चालकांना पुलावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. तर या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटारसायकल स्वारांचा अपघात देखील होत आहे. खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने गाड्यांचे नुकसान होत असून काही रिक्षा चालवताना कंबरदुखीचा देखील त्रास सुरू झाला आहे. पुलाला पत्र्याचे संरक्षण कडे असले तरी पुलाखालून कल्याण ते कसारा रेल्वे मार्ग गेला आहे. रेल्वे मार्गावर अतिउच्च दाबाच्या विद्युत तारा आहेत. त्यामुळे भीषण अपघाताची शक्यता लक्षात घेऊन पुलावरील खड्डे बुजवून वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचेही या पुलावरील खड्डे भरण्याकडे दुर्लक्ष होत आहे.
माझं नाव कृष्णा सूर्यराव आहे. मी म्हारळमध्ये राहतो. माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या 5 ते 6 फेऱ्या होत्या दिवसामध्ये. हा रस्ता आहे ना, दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात. गव्हर्मेंट काय करतं आहे, शासन काय करतं आहे की ह्या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात, तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामध्ये टाकतात. त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड्डा आहे ना जसा जसा भरला तो, जेव्हा 2-3 दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये आहे ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे, ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे, जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही. तर या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले, रिक्षावाले, मोठे मोठे खड्डे पडले, स्कूटीवाले अक्षरशः पडतात. आणि जेव्हा खूप पाणी पडतो, जास्त पाणी पडतो, त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरते आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि स्कूटीचे चाकं टायर छोटा असल्याकारणाने काय होतं आहे त्यांचा तोल बसत नाही, पटकन ते खड्ड्यात पडून बाजूला पडतात. मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते. असे अपघात या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे.
बहुत खड्डे पड़े हैं, बहुत खड्डे पड़े हैं शहाड ब्रिज के ऊपर, उल्हासनगर से आने वाली रास्ते पे पूरा।
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.